मोदी प्रचाराच्या नावाखाली रोज धुडगूस घालत आहेत. ते रोज वक्तव्य करत आहेत, ते त्यांच्या पराभूततेचं लक्षण आहे. पंतप्रधान पदाची त्यांनी प्रतिष्ठा ठेवलेली नाहीये. 10 वर्ष जो माणूस पंतप्रधान पदावर बसलेला आहे, नेतृत्व करतोय, जे तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्यांनी देशाचं भवितव्य, देशाचा विकास याविषयी आपल्या भूमिका मांडायला पाहिजेत. मोदींनी त्यांनी केलेल्या कामाचं एकाही प्रचार सभेत भाष्य केले नाही. त्यांची गाडी पूर्णपणे घसरली आहे रुळावरून. प्रधानमंत्री पदावरील व्यक्ती प्रचाराच्या निमित्ताने अनापशनाप बरळू लागले तेव्हा समजायचं त्यांची प्रकृती बरी नाही. त्यांच्या प्रकृतीला काहीतरी त्रास आहे आणि भारतीय पक्षाने तात्काळ त्यांना प्रचारातून बाजूला करून त्या नेत्याच्या प्रकृतीकडे लक्ष दिलं पाहिजे. ते जे वक्तव्य करत आहेत ते चांगल्या मानसिकतेचं लक्षण नाहीये. काल ते परत उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोललेत. महाराष्ट्राच्या बाहेर उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार नाहीयेत. ते त्यांच्या बिघडलेल्या मानसिकतेचं लक्षण आहे. तेलंगणात ते जाऊन म्हणाले, काँग्रेस हा पक्ष हा अदानी आणि अंबानी यांच्या काळ्या पैशावर चालतोय. राहुल गांधी यांना टेम्पो भरून पैसा मिळतोय असं पंतप्रधान बोलत आहेत. ज्यांनी अदानीला संपूर्ण देश विकत घ्यायला मदत केली, सार्वजनिक उपक्रम विकत घ्यायला मदत केली, उद्योगपतींचं 20 लाख रुपयांचं कर्ज माफ करायला मदत केली, हा सावकारांचा आणि शेटजींचा पक्ष आहे भाजपा. देशातील काळा पैसा आणि भ्रष्टाचार मी दूर करेन असं वचन होतं यांचं. नरेंद्र मोदींना भ्रष्टाचाराच्या व्यवहाराबद्दल सगळं माहिती आहे.
पण कोणता पक्ष कोणात विलीन होणार?
म्हणजे शिवसेना हा विलीन होणार नाही, शिवसेना हा विलीन होणार नाही, हे संभ्रम निर्माण करण्यासाठी असं
काँग्रेसमध्ये.
बघा, शिवसेना कधीच कुठल्या पक्षात विलीन झाली नाही.
वक्तव्य करतात.
बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट यांनी त्यांचा पक्ष जो स्थापन केला, त्यांच्यावरती अनेकदा हे दबाव आले, आणीबाणीच्या काळात असतील, त्याच्यानंतर असतील, पक्ष विसर्जित करा किंवा विलीन करा. आणि ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे दबाव त्यांच्यावर आले, आणीबाणीच्या काळात खास करून, तेव्हा ज्यांनी हा दबाव त्यांच्यावर टाकण्याचा प्रयत्न केला त्यांचं नाव होतं बॅरिस्टर रजनी पटेल, जे मुंबईचे अध्यक्ष होते काँग्रेसचे, फार शक्तिमान नेता होता. तेव्हा शिवसेना प्रमुखांनी त्यांना निरोप दिला, ज्या क्षणी शिवसेना बरखास्त करण्याच्या कागदावर दिल्लीत सही होईल इंदिरा गांधींची, त्या क्षणी बॅरिस्टर रजनी पटेल तुझी मुंबईत अंत्ययात्रा नाही. हे बाळासाहेबांचे शब्द आहेत. नोटीस. इंदिरा गांधींनी शिवसेना बरखास्त केली नाही त्यावेळेला, सांगून ठेवतो. इंदिराजींच्या आणि बाळासाहेबांचे ही आमची भूमिका. आम्ही आमचा पक्ष शिवसेना हा अनेक संकटात आणि वादळात टिकवून ठेवला आणि वाढवला. लोक पक्ष सोडून गेले, मोठे मोठे नेते बाळासाहेबांच्या हयातीत, उद्धव ठाकरे यांच्या काळात सोडून गेले, नवीन लोक आले, नवीन उभे राहिले. माझ्या बाजूला चंद्रहार पाटील बसले, डबल महाराष्ट्र केसरी, नव्याने शिवसेनेत आले, सांगलीत काम करतात, पश्चिम महाराष्ट्रात काम करतात. जुने जातात, नवीन येतात, पक्ष वाढतो. पक्ष विलीन करण्याची भूमिका ही शिवसेनेकडे यासाठी नाही कधीच. आत्मविश्वास आमच्याकडे आहे आणि लोकांवर विश्वास आहे आमच्यावर, आणि नेतृत्व आमचं जे आहे उद्धव ठाकरे साहेबांचं ते सक्षम आहे पक्ष पुढे नेण्यासाठी. अजित पवारांचा एकही खासदार निवडून येत नाही, मी परत सांगतो. आणि एकनाथ शिंदे यांची सुद्धा हीच अवस्था आहे. म्हणजे जनता ज्यांचे पक्ष तडीपार करणार आहे.
उदय
चला, thank you.
Sangli एक.
Ajit पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की पक्षश्रेष्ठींची चर्चा करूनच भाजप प्रवेश करण्यात आला होता.
किती वेळा सांगणार ते, किती वेळा बोलणार आणि तुम्ही किती वेळा विचारणार प्रश्न आहे. शरद पवार आहे तिथेच आहेत ना.
पवारांनी त्यावेळेस रिटायर होण्याचं कबूल केलं होतं असं त्यांनी.
त्यांनी कबुली दिली.
अजित पवार खोटं बोलतायत.
इंडिया आघाडी
जे जे मोदींच्या सहवासात गेले त्यांना हा रोग जडलाय खोटं बोलण्याचा, दुर्दैवानं. हा करोना आहे वेगळ्या प्रकारचा.